Good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर सई गेली शाळेत आणि माझा झाला आत्ताच योगा क्लास. आता आणि गुरु झोपलेला आहे. पूजाही उठली होती, पूजाही झोपली आहे. गुरु गुरु झोपला आहे, नाही तर तो त्याच्या पप्पाच्या मागच जातो. मागचे कपडे अवॉइड करा. सगळ्यांची इथंच आहे सध्या दोऱ्यादार. सगळे कपडे अवॉइड करा. तर असं आहे. आता मस्त छान सकाळ झाली. सकाळ तर लवकरच झाली, आता 7:30 वाजले. तर चला, आता आज काय होणार आहे, काय विशेष होणार आहे, आज तुम्हाला माहीतच पडणार आहे. चला. नेहमीप्रमाणे आली अधिरा. अधिरा हाय, अधिरा, अधिरा हाय. काय दाखवून आला गुरु तू तिला? थांब ना, काय दाखवत आहे? पाल दाखवून आला. कुठे आहे पाल? त्याला पालीच मोठं नवल आहे.
दिसली?
हो रे, हे पाल कुठे गेली? हो, ते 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 कशा कलावले पालच येते आहे ना पाल. तर असं आहे, आता झाली माझी आंघोळ. आता करायला भात लावला, कणिक भिजवली. आता ते इमर्जन्सी लाईट काढलेला आहे किचनमधला, म्हणून थोडा वेळ थांबतो आता. आता ह्या रूममध्ये तर इमर्जन्सी लाईट आहे, पण या इमर्जन्सी लाईटची काही एवढी गरज नाही आहे आता, आहे की नाही? तर पण असो, आता तिकडे थोडंसं उजेड पडते आणि आता अंधार अंधार होते इकडे. तसं इथे इमर्जन्सी लाईट होता, पण तो काढला आता. तर आता चला, आता लाईन आल्यावर करतो स्वयंपाक फटना. आज करतो कढी आणि मोठची भाजी.
मामा आवाज देते ते. मी मम्मी सोबत येतो ना, मम्मी सोबत येतो ना म्हणते मी.
पुढं तर बोल गुरु, तू बोलणार काही? अधिरा म्हणत काय, दिदीच म्हणता काय सगळं? काय दिदीच आहे काय?
अधिरा दिदी म्हण.
अधिरा दिदी म्हणायचं. काय म्हणायचं? काय सर्दीनं कसा झाला तो. अधिरा दिदी म्हणायचं, याला बोलताच येत नाही, आहे की नाही ग? बोलन तू आता तुझ्यासारखा. तू तर मिट्टूच आहे बाई.
थांब ना म्हणते मी, येतो ना म्हणते मम्मी सोबत.
2 मिनिटात येतो म्हणते मी, तिच्या मम्मीला म्हणते. ए गुरु बाबू, तो पाहते नाही. बाबू, माझ्या पिल्लू आहे, माझ्या पिल्लू बोलन तसं बोलन, चुटू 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 बोलन माझं डोमू आहे ना अदिला सोबत. चला.
हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण मस्त असता आणि स्वस्त असता. हे बघा, गाऊनवाली बाई काय करून राहिली, दाखवतो तुम्हाला.
मी असं दुनियाच्या पलीकडे काम करून राहिली, मी जेवून राहिली. भूक लागली आहे, दिमाग नका खराब करू.
तुला भूक लागत असते? मला असं वाटलं तू हवेवर जगतं काय?
नाही हो.
हा, काय केलं आज पाहू दे बा. तर आज केलेली आहे कढी.
कढी केली आहे, मोठ केली आहे, भात, हे कांदा, पोळी आणि मिरची. अशी सगळे खातच तुम्ही मिरची. डोळे गेले, भेरके झाले, अशीच खात मिरची खात. हे पाय कशी मिरची खात असतो हे पाय. आता हे घेतलं बा.
बाप.
मजा आली. घामोळ्या झाल्या पप्पा पाठीले, तर याले बनियन घालून दे जा. मम्मी, याला घामोळ्या झाल्या, बनियन घालून देतो त्याले. तर आलो गुरुला घरी सोडून. आता घरी आली. आता मी आता एका ब्युटी एक्सपोमध्ये येणार आहे नागपूरला 31 जुलैला. तर त्याचा एक व्हिडिओ बनवून द्यायचा आहे बस. त्याचा आता एक कन्सेप्ट सुचला आहे, तसा ते कॉस्ट्यूम वॉस्ट्यूम घालून तो असं व्हिडिओ बनवतो. तो तुम्ही पाहायचा मग मला सांगता तुम्हाला आवडला काय. आता पूजा मॅडमचे पहा, आता पूजा मॅडमचं बम आहे काय कॉस्ट्यूम?
तीन आउटफिट आहे, तुम्हाला जे वाटेल ते घ्या. हा थोडा स्लीव्सवाला आहे, हा बॅकवाला आहे, हे शॉर्ट्सच आहे.
हॅलो एव्हरीवन, मी Rashmi Sonone, तुमची आवडती गाऊनवाली बाई.
आणि मी सारंग सोनवणे.
तर मी येत आहे नागपूरला. तर कधी? 31 जुलैला अमृत भवन नागपूर येथे. पण कशासाठी? तिथे होणार आहे ग्रँड मेकअप कॉम्पिटिशन. ते ऑर्गनाईज केलं आहे सावी वासनिक मॅडमने. तर मी येत आहे, तुम्ही पण नक्की या. तिथे होणार आहे fashion show, dance and award show. विनरला मिळणार आहे cash prize, gift hampers and trophy. तर मी येत आहे नागपूरला 31 जुलैला. हो, रजिस्ट्रेशनसाठी मी खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तिथे नक्की रजिस्टर करा. आणि रजिस्ट्रेशन फ्री आहे, फक्त 300 रुपये. तर सगळ्यांनी या भव्य कॉम्पिटिशनचा फायदा घ्या आणि रजिस्ट्रेशन करा. तर आत्ताच झाला माझा व्हिडिओ. तर व्हिडिओ म्हणजे पाहिला ना तुम्ही, ते रील होती ॲक्च्युली, डान्स होता प्लस त्याच्यामध्ये. मी आता नागपूरला जाणार आहे एका ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये. तिथे फॅशन शो, डान्स आणि अवॉर्ड शो राहणार आहे. तिथे प्राइजेस पण आहे, कॅश प्राईज, ट्रॉफी वगैरे. आणि तिथे मला बोलवलेलं आहे गेस्ट म्हणून नागपूरला, अमृत भवन नागपूरला 31 जुलैला. तर मी येणार आहे. तो रील बनवली मी आणि डान्स पण केला. आणि मी आज वेस्टर्न, तशी वेस्टर्न ड्रेस घालत असते मला, मी बाहेर वगैरे गेली, पण आज वेस्टर्न ड्रेस घालून एक ती रील बनवली. म्हटलं आज बनवून पाहा, म्हटलं काहीतरी वेगळं, म्हणून मी बोलवलं. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. कशी दिसत होती वेस्टर्न ड्रेसमध्ये मला नक्की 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 सांगा. तर असा होता. आणि आज मस्त केले ते कढी गोडे, तुम्ही पाहिले. कढी गोडे नाही, फक्त कढी केली होती मस्त. आणि आता आज तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होते, आज माझ्या गाण्याचं पोस्टर लॉन्च होणार आहे फर्स्ट. मी खूप खूप एक्सायटेड आहे. संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान गाण्याचं पोस्टर लॉन्च होणार आहे माझ्या आयडीवरून इन्स्टाच्या, आणि खूप ठिकाणी कोलॅब होणार आहे. तर सध्या आम्ही ते पोस्टर व्हायरल करते, 5-6 पोस्टर येतील ते काही काही दिवसांनी. आणि ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये माझं गाणं येणार आहे यूट्यूब चॅनलवर, Rashmi Sonone MH 27. तर मी आता पोस्टर तुम्हाला याच्यामध्ये पण दाखवेल. तर नक्की मला सपोर्ट करा आणि पोस्टर कसं वाटलं नक्की सांगा आणि मला भरभरून सपोर्ट करा. तुम्ही खूप सपोर्ट करता मला माहीत आहे, पण अजून सपोर्टची आवश्यकता आहे. मी खूप मेहनत करत आहे. येस येस, खरंच.
तसं आहे. आणि मी काहीतरी नवीन एक चॅनल सुरू करण्याचं माझं चालू आहे. ते झाल्यावर मी तुम्हाला सांगेनच नक्की. आणि खूप काही गोष्टी करायच्या आहे. आता थांबायचं नाही. इथपर्यंत आपल्या नवऱ्याने आणलं तर आपल्याला अजून थोडं पुढे जायचं आहे. तर प्रयत्न चालू आहे, पाहू आता काय होते काय नाही, कुठपर्यंत आपली बॉडी साथ देते. तब्येत म्हणजे आता लकीली माझी तब्येत खराब नाही पडली, कारण मी रोज एक मंत्र म्हणत असतो. आमच्या मॅडमने शिकवलं, रेकीच्या मॅडमनी, डॉक्टर मंजुषा मॅडम तांडेकर मॅडमनी, की हेच म्हणायचं, मी स्वस्थ हूँ, मस्त हूँ, जबरदस्त हूँ. माझं जे डोकं दुखायला लागलं म्हणजे मैं स्वस्थ हूँ, मस्त हूँ, जबरदस्त हूँ, फिट अँड फाईन. खूप फरक पडते पॉझिटिव्ह थिंकिंगचा, है ना. तर चला आता सगळं झालं तर बसलो आम्ही, थोड्या वेळ एडिटिंग वगैरे केली, थोड्या गोष्टी केल्या. काही मला कपडे पाहिजे होते, मी ऑनलाईन ऑर्डर केले आणि खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी झाल्या, हासा झाला, गोष्टी झाल्या, आमच्या मजाक झाल्या. तर आता पोस्टर मी तुम्हाला दाखवतेच, मला नक्की सांगा. तर चला तर मी जाते गुरुला घ्यायला. चला. तर हे आहे माझ्या गाण्याचं पहिलं पोस्टर, हे नाव आज रिलीज केलं. तर आम्ही आता गुरुला घ्यायला निघालो होतो, तर आम्ही आता घेतल्या औषधं, आई बाबाच्या औषधा घेतल्या. आता जातो गुरुला घ्यायसाठी. चल रे, चला, चल गुरु, काऊन लपला? अच्छा, डुग्गूचा तो लालवाला. अरे तो दुधाचे पैसे.
गद गद भरते ना मग.
हा, चला चला. तर आता आलो आहो आम्ही डॉक्टर साहेबांकडे. गुरुला खूप घामोळ्या झालेले आहे, तरी पण एक वेळ चेकअप करून घ्या. आणि विशेष म्हणजे हे जे दिसत आहे ना तुमच्यासमोर एक तर कुख्यात व्यक्ती, यांना सर्दी झाली आहे. इकडे बा. अच्छा, त्यांना बापरे किती गोरी दिसते अहो, तुम्ही रात्रीच्या वेळेस गोरी दिसून राहिले राजू याच्या फ्लॅशलाईटमध्ये. चला आता आलो आम्ही. तर आलो आम्ही दवाखान्यातून. झाले आता मी स्वयंपाक केला, म्हणजे होतं भाजी वगैरे, तर अजून काही नवीन भाजी करणं म्हटलं म्हणजे वाया जाते. मग पोळ्या टाकल्या, भात होता, भाजी होती, कढी होती, जेवण केलं. आणि बरं पोराला तर बरं नाही, त्याच्या पप्पाला बरं नाही. मग माया पती देवले बरं नाही ना, माया पती देव. तुम्हाला आज सांगू काय, आम्ही मा खोकलू नाही. हा माहिती काय काऊन खोकलून राहिला? मोबाईलसाठी रडून राहिला, तर मोबाईल दिला नाही तर रडत रडत त्याचा खोकला तेव्हापासून उसळला तर उसळला. माया पतिदेवची मुलाखत घेऊ. माया पतिदेव आहे ना, आई, आई, देव देवा. हा, जरा असं सांगा, तुम्हाला नेमकं काय झालं आहे? काय झालंय तुम्हाला? गाणं म्हणा नाही तर गाणं आपण कंपोज केलं. हा, चला म्हणा, 1 2 3 स्टार्ट. म्हणा. आम्ही दोघांना मिळून एक गाणं कंपोज केलं. तेही रस्त्याने आम्ही रोज नवीन नवीन काही ना काही गाडीवर, सरका बरं तिकडे, एवढं मोठे जागा लागते तुम्हाला.
तू मला परेशान करायला आली की गोळ्या
पाय करा खाली, काय खाली पाय करा. गोळ्या आत्ताच दिल्या. तर मला सांगा, माझ्या सगळे हे यूट्यूबचे जे माझ्या फॅमिली आहे त्याला तुम्हाला झालं काय?
काहीच नाही झालं म्हणजे. I am a strong okay.
Strong boy आहे तसे तर माहीत आहे, पण काय झालं?
काहीच नाही.
डॉक्टरांना काय सांगितलं? डॉक्टर म्हणे वजन कमी करा, अजून यायले 20 किलो वजन कमी करा लागते जवळपास, हो ना? जवळपास 20 किलो वजन कमी करा लागते. बरं, वजनाचा त्या तब्येतीचा काही संबंध नाही आहे. थांब करू. तर आता ॲक्च्युली त्याला झाली आहे सर्दी. आता आमची तर साथच चालू आहे. I am a strong, मला नाही झाली आणि नाही होणार नाही. तर डॉक्टरांना एक प्रश्न केला की वजनचं वगैरे विचारलं त्यांना, पूर्ण सांगितलं. म्हणे टोबॅकोचं काय प्रमाण आहे म्हणे, तंबाखूचं काय प्रमाण आहे? अहो म्हटलं नाही सर, ते म्हटलं निर्व्यसनी आहे. हासे मग.
त्या डॉक्टरचं काहीच चुकलं नाही.
शकल तशी आहे, शकल तशी आहे. असं दारू, खर्रा, सितार, विमल, ते कोणते कोणते प्रकार असते, पट्टी खर्रा, नागपुरी खर्रा, सगळंच खाते माणूस. दात दाखवावं, दात चकाचक आहे राक्षसासारखे, पण खर्रा नाही खात. खर्रा खाणाऱ्याचे दात कसे राहतील? लाल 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 लाल.
त्यासारखे.
मग आता काय लाल आहे काय? नाही हो. तुमचे काही म्हणा, मी काही म्हणन, पण माया पतिदेव निर्व्यसनी आहे. येस, हे मी जगजाहीर सांगितलं, जोश टॉकवरही सांगितलं, तुम्हाला माहीत आहे. खोकलू ना रे दादा, जर खोकला उसळला तर काही नाही होत. आता आराम करा, आता गोळी घेतली ना, झोपून जा.
तू जाशील तर मी आराम करा.
होते होते, सगळं ठीक होते. तर असं होतं आज <coughs> डॉक्टरांना जसं म्हटलं टोबॅकोचं प्रमाण काय, मी म्हटलं सर ते काहीच खात नाही. मग म्हणे सर म्हणे मी दारू नाही पेत, मी सोपही नाही खात, सुपारी नाही खात, चाय नाही पेत. आणि हे खरं आहे की ते चाही नाही पेत. चहाची सवय मीच लावली. आपण कोणाच्या घरी गेलो म्हणजे आपलं पहिले काय देतात, चहाच देतात. हे चहाही नव्हते पेत लोकांच्या घरी. म्हटलं अरे असं नका करू, अपमान झाल्यासारखं वाटते, बरोबर आहे की नाही? मग चहा, मग चहाच्या नंतर म्हटलं सोप तर खास लागते, खा. मग तेव्हापासून सवय पडली चहाची. नाही तर ते आता घरी पेत नाही की चहा सकाळी. गंजा बिंजात उरला म्हणजे मग पिऊन घेते. हाय का म्हणजे उरला असेल तर ते म्हणजे मला जबरदस्ती उरवा लागते, पण पेत नाही चहा. तर असं होतं आता. आणि पोस्टर कसं वाटलं माझ्या गाण्याचं मला नक्की सांगा. आणि लवकरात लवकर गाणं येणार आहे, जवळपास आता ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये गाणं येणार आहे, तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग कसे वाटते नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग, तोपर्यंत बाय बाय.